खूप जण मला म्हणतात, ताई आमच्या आयुष्यात इतक्या अडचणी आहेत की आम्हाला काही मार्ग मिळत नाही, आम्हाला काही समजत नाही की नक्की करावं काय, तर ह्यासाठी काही सोपा उपाय आहे का? तर सोपा उपाय तर मी तुम्हाला नक्की आज सांगणार आहे, पण मला तुम्हाला एक प्रश्नही विचारायचा आहे की तुमच्या घरातल्या कुलदेवीची उपासना, तुमच्या घरातली कुलदेवीची सेवा तुम्ही करता का? तुमच्या घरात ज्या काही कुलदेवीच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही करता का? ह्या जर का तुमच्या घरात होत नसतील किंवा घडत नसतील तर नक्कीच तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम हे येणारच. कारण कुलदेवी म्हणजे आपल्या घरातली आई, आणि आईला जर का आनंदी ठेवलं तर नक्कीच आपल्या घरातल्या सगळ्या गोष्टीही व्यवस्थित असतात. त्यामुळे आपल्या घरातले आई वडील, कुलदेवी आणि कुलदेवतांचं कुळाचार, मानसन्मान असा व्यवस्थित हा झाला पाहिजे. करायचं काय असतं मग त्यासाठी, हेही तुम्हाला मी सांगणार आहे. तुमची कुलदेवी कोणती आहे हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आता करायचं काय आहे तर दर पौर्णिमेला आपल्या कुलदेवीची ओटी भरावी, कुलदेवतांना नारळ व्हावं, त्यांना नारळ अर्प-, अर्पण करावं, त्यांच्या मंदिरात जाऊन यावं. जवळपास खंडोबाचं मंदिर किंवा तुमच्या कुलदेवतांचं मंदिर असेल तर नक्कीच जाऊन यावं. पौर्णिमेला आपल्या देवीची ओटी भरावी. दुर्गा सप्तशतीचे रोज दोन पाठ पठण करावे. खंडोबा असतील तर मल्हारी सप्तशतीचे पाठ पठण करावे. आणि त्या व्यतिरिक्त कोणते कुलदैवत असतील तर त्यांच्याशी रिलेटेड किंवा त्यांच्या, अ, शी रिलेटेड जे काही ग्रंथ असतील त्याचं पठण करावं. किंवा तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती नाही आहे किंवा कुलदैवत माहिती नसेल तर श्रीसुक्त आणि श्री आणि पुरुष सुक्ताचं पठण करावं. या साध्या सोप्या गोष्टीसुद्धा तुम्ही त्यांचं स्मरण करून जरी केल्या तर आयुष्यात, लाईफमध्ये स्ट्रगल म्हणजे कमी होईल, आयुष्यात प्रगती, सक्सेस हे मिळत जाईल आणि आशीर्वाद असल्यावर आपल्याला आपल्या मनात सारख्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडत राहतील. त्यामुळे साध्या सोप्या गोष्टी करायला सुरुवात करा, अवघडात जाण्याची गरजच पडणार नाही. श्री स्वामी समर्थ.